दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्रास देणाऱ्यांची संख्या जवळच्याची असते, त्रास देणाऱ्यांची संख्या बाहेरच्यांची नसते. म्हणून जवळचीच माणसं त्रास देतात, कारण सगळी ट्रॅजेडी आपली त्याच्या पुढे असते, म्हणून त्रास दिला तो प्रवृत्त होतो आणि त्याला संधी सापडते. तुकाराम महाराज असू द्या, सावता महाराज असू द्या, जवळची माणसं ज्या वेळेला महाराजांना त्रास देऊ लागली,
गेल्या 119 वर्षापासून वैकुंठवासी गुरुवर्य परिवर्त परायण बंकट स्वामी महाराज व वैकुंठवासी हरिभक्त परायण काशीनाथ भाऊ मेहुणकर यांनी सुरू केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आजही दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे उत्साहात साजरा केला जातो. मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता श्री संत सावतामाळी यांचे 17वे वंशज हरिभक्त परायण सावता महाराज वसेकर आरण यांनी आपल्या कीर्तनातून सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले.
आपण 2 नंबरच्या यादीमध्ये आहे आणि ते शेवटून 1 नंबरच्या यादीमध्ये आहे. इतकी आर्थिक दरी या राष्ट्रामध्ये, आर्थिक दरी या महाराष्ट्रामध्ये, मग आर्थिकता बदलत जाते, सुबत्ता बदलत जाते, ती बदललेली परिस्थिती आहे. सावता महाराज म्हणतात, अरे त्या काळी अशी परिस्थिती बदलत गेली, परिस्थिती सांगता येत नाही. म्हणून माणसं.
शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या या सप्ताहाचे 17 ऑगस्ट रोजी सांगता होणार आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.